नमस्ते मित्रांनो, तुमच्याकडे अगर व्यायामासाठी वेळ नसेल तर आपण सोपे उपाय अंमलात कसे आणायचे ते आज आपण पाहू. पहिला उपाय, लिफ्टच्या ऐवजी जिना वापरा. घरात किंवा ऑफिसमध्ये लिफ्टच्या ऐवजी जिना वापरलात तर तुमचे फुफ्फुसे व पाय सक्रिय राहतात व तुम्हाला पायाच्या मसल्स ढिल्या ठेवण्यात मदत करतात. दुसरा उपाय, जास्त वेळ बसून राहू नका. दर 30 ते 40 मिनिटांनी उठून शरीराला ताना, ओढा व ओढल्यासारखे केल्याने शरीराला चालना मिळते व हालचाल मिळते. तिसरा उपाय, मोबाईलवर बोलताना फिरा. फोन आलं तर एका ठिकाणी उभं न राहता फिरता फिरता फोनवर बोला, जेणेकरून तुमच्या शरीराचा व्यायाम होईल. चौथा उपाय, TV बघताना व्यायाम करा. ज्यामध्ये तुम्ही बसल्या बसल्या TV बघताना हाताच्या बोटांचा व्यायाम तसेच अनुलोम विलोम सुद्धा करू शकता, त्यामुळे तुम्हाला अनेक फायदे मिळतील. पाचवा उपाय, सकाळी 5 मिनिटाचा व्यायाम. सकाळी उठल्यावर 5 मिनिटाचे व्यायाम म्हणजे सूर्यनमस्कार करा, जेणेकरून सूर्यनमस्कार केल्याने तुमच्या शरीराला पूर्ण दिवसभराची एनर्जी मिळण्यास मदत होते. सहावा उपाय, बाईक किंवा गाडीऐवजी चालत जा. तुम्ही कुठल्याही जवळच्या ठिकाणी जात असाल तर बाईक किंवा गाडीचा वापर न करता पायी चालत जा. पायी चालल्याने पायाच्या मसल्सचा व्यायाम होतो. सातवा उपाय, घरकामात सक्रिय व्हा. घरकाम म्हणजे झाडू पोछा करणे, बागकाम करणे, भांडी धुणे अशाने सुद्धा शरीराचं शारीरिक व्यायाम होण्यास मदत होते. आठवा उपाय, झोपण्याआधी 5 मिनिटाची स्ट्रेचिंग करा. तुम्ही जेव्हा रात्री झोपायला जाता त्याच्या आधी 5 मिनिटं स्ट्रेचिंग करा, जेणेकरून शरीर सैल सुटेल. हे व्यायाम तुम्ही नियमित करा. जेवढे आपल्याला सुखसुविधा मिळतात तेवढं आपलं शरीर जकडत चाललं आहे व वेगवेगळ्या बिमाऱ्या होत चालल्या आहेत. त्यामुळे तुम्ही स्वतः स्वावलंबी व्हा, स्वतःची कामं स्वतः करा. तसंच जवळ आसपास जाताना सुद्धा गाड्यांचा वापर न करता वॉक करा. वॉक केल्याने सुद्धा शरीर सुदृढ व चांगलं होतं. त्यामुळे नियमित व्यायाम करत चला. अशाच पद्धतीची वेगवेगळी आरोग्याविषयी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.